शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांनी लिहिलेल्या राजपूत pocket book B N S, B N S S आणि बी एस या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित अळंगे, इतर पदाधिकारी तसेच बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे सदस्य ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्या शुभ हस्ते नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी सोलापूर बार असोसिएशनच्या हॉलमध्ये मोठ्या उत्साहात करण्यात आले.
आरोपींना जन्मठेपेची सजा जन्मठेपेची सजा लागलेली आहे, त्यांनी केसेस चालवलेल्या आहेत आणि दोन आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा साहेबांच्या केसेसमध्ये झालेली आहे. एवढा प्रदीर्घ अनुभव आणि खूप चांगल्या पद्धतीचं काम सरांचं आहे आणि पूर्ण
सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित अळंगे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी त्यांच्या मनोगतात सदर पुस्तकाचे कौतुक करून हे पुस्तक वकिलांनाच नाही तर पोलिसांना देखील अतिशय उपयुक्त असल्याचे सांगून त्यांनी शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमात बारचे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, ॲडव्होकेट एस एस सदाफुले, ॲडव्होकेट गंगाधर रामपुरे यांनी मनोगत व्यक्त करून प्रत्येक वकिलांनी हे पॉकेट बुक त्यांच्या दैनंदिन जीवनात अतिशय उपयुक्त होईल आणि राजपूत हे पुस्तक मोफत दिल्यामुळे त्यांचे आभार देखील मानले. यावेळी सदर पुस्तकाचे लेखक ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांनी त्यांच्या या पुस्तकाची संकल्पना आणि हे पुस्तक लिहिण्याचा संपूर्ण प्रवास वर्णन केला. तसेच त्यांनी एकशे नऊ जन्मठेप आणि दोन फाशी शिक्षा मिळवल्याबद्दल शंभर उपक्रम राबवण्याचा संकल्प करून त्या उपक्रमापैकी हा एक उपक्रम असल्याचे सांगितले. सदर कार्यक्रमावेळी सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित व्ही अळंगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट व्ही पी शिंदे, सचिव ॲडव्होकेट मनोज नागेश पामुल, सहसचिव ॲडव्होकेट निदा सैपन, खजिनदार ॲडव्होकेट विनयकुमार कटारे यांच्यासह सोलापूर बार असोसिएशनचे बहुसंख्य विधिज्ञ उपस्थित होते.
आरोपींना जन्मठेपेची सजा लागलेली आहे, त्यांनी केसेस चालवलेल्या आहेत आणि दोन आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा साहेबांच्या केसेसमध्ये झालेली आहे. एवढा प्रदीर्घ अनुभव आणि खूप चांगल्या पद्धतीचं काम सरांचं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबरचे सरकारी वकील म्हणून प्रसिद्ध आहेत.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव ॲडव्होकेट मनोज पामुल, आभार प्रदर्शन उपाध्यक्ष ॲडव्होकेट निदा सैपन यांनी केले.
ते असे वक्ते मला
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.